नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, याआधी आपण सागर तळ रचना या धड्यातील काही मुद्द्यांचा अभ्यास केलेला आहे. आपण बऱ्याचशा दोन आकृतीचं निरीक्षणसुद्धा केलेलं आहे. त्या आकृतीद्वारे आपल्याला बऱ्याचशा गोष्टी त्या ठिकाणी समजतात. सागराच्या आतमध्ये सुद्धा वेगवेगळे भाग आहेत आणि त्या भागांचा आपण आता अभ्यास केलेला आहे. त्यामध्ये आपण पहिला मुद्दा बघितलेला तो म्हणजे भूखंड मंच, त्यानंतर खंडांत उतार, सागरी मैदान, सागरी पर्वतरांगा व पठारे, सागरी डोह व सागरी गर्ता असे वेगवेगळ्या सागर तरचनेतील काही भागांचा आपण अभ्यास केलेला आहे. पुढे आपण बघणार आहोत सागरी संचयन. बघा, सागरी संचयनमध्ये वेगवेगळे जे सागरामध्ये जे असलेले भाग त्याचं संचयन कुठं होतं? किनारी भागामध्ये होतं, त्याला सागरी संचयन असे म्हटले जाते. सागराचा तळ हा जगातील त्या त्या ठिकाणी असलेला सकल भाग आहे. त्यामुळे या भागात वेगवेगळ्या प्रकारच्या पदार्थाचं संचयन होते. त्याचे स्वरूप खालीलप्रमाणे आहे. बघा, मी आताच तुम्हाला सांगितले की सागराचा तळ हा त्या त्या ठिकाणी असलेला काय सकल भाग आहे, म्हणजे सर्वात खोल असा भाग आहे. त्यामुळे त्या ठिकाणी काय होतात, वेगवेगळ्या भागांचं काय पदार्थांचं काय होतं, संचयन होतं. ते खालीलप्रमाणे आहेत. बघा, कोणकोणत्या प्रकारचे संचयन त्या ठिकाणी होते. एक, लहान मोठ्या आकाराचे दगडगोटे, जाडी भरडी वाळू, मातीचे सूक्ष्म कण इत्यादी पदार्थ नद्या, हिमनद्या इत्यादी मार्फत खंडावरून वाहून आणले जातात व त्याचे संचयन मुख्यतः भूखंड मंचावर होते. अशा पदार्थांना सागरी अवसाद असे म्हटले जाते. तुम्हाला परीक्षेत प्रश्न विचारला जाऊ शकतो, सागरी अवसाद म्हणजेच काय किंवा सागरी अवसाद कशाला म्हणतात? तर जे लहान मोठे आकाराचे दगडगोटे आहे, जाडीबर्डी वाळू आहे, मातीचे सूक्ष्म कण आहे, वेगवेगळे पदार्थ आहेत, हे सर्व पदार्थ काय होतात, ज्यावेळेस पावसाळी आपल्याकडे म्हणजे जमिनीवर ज्यावेळेस पाऊस पडतो त्यावेळेस पावसाने वाहून आणलेले वेगवेगळे काय लहान दगड, मातीचे, वाळूचे कण, वेगवेगळे पदार्थ हे खंडावरून वाहून म्हणजे जमिनीवरून वाहून आणले जातात. आणि साहजिकच वाहून आणल्यानंतर प्रत्येक नदी ही कुठेतरी समुद्राला जाऊन मिळते. त्यामुळे हे सगळे कण असतात, हे सगळे पदार्थ असतात, ते समुद्रामध्ये जाऊन मिसळतात. आणि समुद्रामध्ये जाऊन मिसळल्यानंतर जो भूखंड मंच आहे त्या भूखंड मंचावर ते काय होतात, त्याचं संचयन होतं. आणि अशा पदार्थांना काय म्हणतात, सागरी अवसाद म्हणून ओळखले जाते.
2 नंबर, ज्वालामुखीच्या उद्रेकातून बाहेर पडलेली राख व लावारस यांचे संचयनसुद्धा येथे आढळते. खूप खोलवर विशेषतः सागरी मैदानाच्या भागात अतिसूक्ष्म मातीचे कण मोठ्या प्रमाणात साचतात. या सागरी वनस्पती व प्राणी यांचे अवशेष मिसळलेले असतात. हे सर्वच मिश्रण अतिसूक्ष्म कणांनी बनलेले असते व ते मृदू चिखलाच्या स्वरूपात असते. यामध्ये सागरी प्राण्यांच्या व वनस्पतीच्या अवशेषांचे प्रमाण साधारणतः 30% असते. या मृदू चिखलास सागरी निक्षेप असे म्हणतात. बघा, 2 नंबरचं संचयन कशा प्रकारे होते की ज्यावेळेस वेगवेगळ्या ठिकाणी ज्वालामुखीच्या उद्रेकातून पडलेली जी राख आहे किंवा लावारस आहे यांचं संचयनसुद्धा साहजिकच तो लावारस उताराच्या दिशेने जातो किंवा समुद्रातसुद्धा बरेचसे जागृत ज्वालामुखी असतात, त्यामुळे ते संचयन काय होतं, समुद्राच्या दिशेने होते आणि त्यामुळे हे संचयन कुठे होते, समुद्रामध्ये खोल भागामध्ये होतं. आता समुद्रातील खोल भाग म्हणजे काय, सागरी करता, परंतु याचे हे अवसाद कुठे साचतात, सागरी मैदानामध्ये साचतात आणि यामध्ये अतिसूक्ष्म मातीचे काय असतात, कण मोठ्या प्रमाणात साचतात. तसेच बघा, सागरी वनस्पती आणि प्राणी यांचे सुद्धा अवशेष या ठिकाणी मिसळलेले असतात, त्यामुळे हे मिश्रण अतिसूक्ष्म कणांनी बनलेले आहे. आणि मृदू चिखलाच्या म्हणजे एकदम अतिशय मऊ चिखल असतो, त्या चिखलाच्या स्वरूपात तो सागराच्या तळाशी जाऊन साचतो. त्यामध्ये वनस्पती आणि प्राण्यांचे अवशेषसुद्धा त्याचं प्रमाण किती असतं, 30% असते. आणि या मृदू चिखलाला काय म्हणतात, सागरी निक्षेप असे म्हटले जाते. तिसरा मुद्दा आहे, याशिवाय काही मानवनिर्मित घटकांचे संचयन सागरात होते. त्यापैकी शहरातील सांडपाणी, घनकचरा, किरणोत्सारी पदार्थ, टाकाऊ रसायने, प्लॅस्टिक इत्यादी पदार्थ जलावरणास प्रदूषणाचा धोका निर्माण होतो. बघा, तिसरा आहे, बरेचसे जे मानवनिर्मित घटक आहेत हे सुद्धा काय होतात, सागरात त्याचं संचयन होतं. त्यामध्ये शहरातील सांडपाणी आहे, त्यानंतर घनकचरा आहे, किरणोत्सारी वेगवेगळे पदार्थ आहेत, त्यानंतर टाकाऊ रसायने आहेत, प्लॅस्टिक आहे इत्यादी काय होतात, सागराच्या तळाशी जाऊन साचतात. साहजिकच हे सर्व पदार्थ काय असतात, पर्यावरणाला धोका निर्माण करणारे असतात. त्यामुळे यामुळे मोठ्या प्रदूषणाचा मोठा धोका निर्माण होतो. हे पदार्थ सागरी जीवसृष्टी व तेथील पर्यावरणाच्या दृष्टीने अत्यंत हानिकारक आहेत. यातील प्रदूषणकारक घटकाचे प्रमाण कमी असूनही त्यांचे उपद्रव मूल्य अधिक आहे. बघा, साहजिकच मानवाच्या दृष्टीने हे पदार्थ खूप धोकादायक आहे. तसेच त्या ठिकाणी सागरातील जी जीवसृष्टी आहे च्या जीवसृष्टीवर त्याचा काय होतो, मोठ्या प्रमाणात परिणाम झालेला दिसून येतो. आणि साहजिकच त्यामुळे काय होतात, पर्यावरणाच्या दृष्टीने ते एक अतिशय हानिकारक आहे. यातील बरेचसे प्रदूषणकारी घटकांचं प्रमाण काय असतं, कमी असून त्याचं उपद्रव मूल्य अधिक आहे. त्यानंतर बघा, महासागरातील जीवसृष्टीचे स्वरूप समजवण्यासाठी तसेच सागर तळावरील खनिजांची माहिती मिळवण्यासाठी अवसाद महत्त्वाचे असतात. अवसादाच्या एकमेकावर साचणाऱ्या थरांना व सागर जलाचा दाब असल्यामुळे त्या संचयनातून स्तरित खडकाची निर्मिती होते. बघा, महासागराची जी जीवसृष्टी आहे त्याचं स्वरूप समजण्यासाठी आपण तेथील सागर तळ रचनावरील खनिजांची माहिती मिळवण्यासाठी अवसाद हे काय असतात, महत्त्वाचे ठरतात. या अवसादाच्या एकमेकावर साचणाऱ्या थरांना आणि सागर जलाचा जो दाब आहे त्यामुळे त्यांच्या संचयनातून काय होतात, स्तरित खडकांची निर्मिती होते. म्हणजे अशा प्रकारे काय होतात, हे अवसाद साचून त्यापासून स्तरित खडकांची निर्मितीसुद्धा होते. बघा, आता आपल्याला खाली जे बरेचसे मुद्दे आपल्याला दिलेले आहेत हा भाग आपल्याला अभ्यासक्रमातून वगळण्यात आलेला आहे. पण आपण बघा, तुम्ही जर आकृती क्रमांक 4.3चं जर निरीक्षण केलं तर तुमच्या लक्षात येईल की कशाप्रकारे सागरी निक्षेपण होतं. म्हणजे जे वेगवेगळ्या नद्या आहेत, नाल्या आहेत, त्या नद्यांद्वारे वेगवेगळ्या पदार्थ काय होतात, वाहून आणले जातात आणि त्यामुळे काय होतात, ते भूखंड मंचावर त्याचं काय होतं, संचयन होतं. आकृती क्रमांक 4.4 चं निरीक्षण केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की त्या ठिकाणी बघा एक हिरव्या आकाराचा एक थर साचलेला आहे. हे सगळे काय आहेत, सागरी अवसाद आहेत. म्हणजे त्याचं संचयन त्या ठिकाणी झालेलं आहे. साहजिकच अशा प्रकारचे जे अवसाद साचतात त्यामुळे त्या ठिकाणचे जे जीवसृष्टी आहे त्या जीवसृष्टीवर त्याचा काय होतो, मोठ्या प्रमाणात परिणाम होतो. तिसऱ्या आकृतीत तुम्ही जर तिसऱ्या आकृतीचं जर निरीक्षण केलं तर त्या ठिकाणी तुम्ही किनारी भागामध्ये बघतायत की मानवनिर्मित घटकांचं संचयन झालेलं आहे. म्हणजे आज आपण बऱ्याच ठिकाणी किनाऱ्याला किंवा समुद्राच्या ठिकाणी फिरायला जातो तर त्या ठिकाणी आपल्याला समुद्रकिनारे कितीतरी घाण दिसतात. बऱ्याचशा ठिकाणी लोक काय होतात, समुद्रामध्ये कचरा टाकतात किंवा नद्या नाल्यांद्वारे टाकलेला कचरा हा समुद्रात येऊन हे होतो आणि त्यामुळे समुद्राच्या पाण्याने काय होतात, तो कचरा पुन्हा किनाऱ्यावर येतो आणि त्यामुळे अशा प्रकारचे किनारे काय होतात, म्हणजे प्रदूषण विरहित होतात. त्या ठिकाणी दुर्गंधी किंवा त्या किनाऱ्यावर काय होतात, मोठ्या प्रमाणात प्रदूषणाला हानी पोचणारी किंवा त्या ठिकाणी वेगवेगळी घटके तयार होऊन रोगराई वगैरे पसरली जाते. म्हणजे अशा प्रकारे काय आहेत, हे मानवी अवसाद आहे, त्यामुळे प्रदूषणाला मोठा धोका निर्माण होतो. त्यानंतर बघा पुढे हा सर्व भाग आपल्याला काय केलेला आहे, अभ्यासक्रमातून वगळण्यात आलेला आहे. यानंतर राहिलेला पुढचा धडा आहे तो आपण पुढच्या लेक्चरला बघणार आहोत.